M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माध्यमिक कन्या विद्यालयात बालिका दिन साजरा. M S Marathi news network, Suyog Thackeray, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे. कृषक सुधार मंडळ तळेगाव द्वारा संचालित माध्यमिक कन्या विद्यालयात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती तीन जानेवारीला बालिका दिन म्हणून उत्साहात संपन्न झाली. विद्यालयात फोटो पूजन करून गावातून रॅली काढण्यात आली. शहीद दीपक ठाकरे यांच्या फोटो पूजन करून रॅली पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आली. तळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री रामेश्वर धोंडगे साहेब यांनी विद्यार्थिनींना रेजिंग डे, पोलिसांची कार्यपद्धती, एकशे बारा हेल्पलाईन नंबर, बॅड गुड्स आदी विविध बाबीवर मोलाचे मार्गदर्शन केले. उपस्थित पोलीस कर्मचारी श्री चव्हाण व त्यांचे सहकारी यांनी सर्व विद्यार्थिनींना पोलीस स्टेशनच्या प्रत्येक कक्षात नेऊन तेथील प्रत्यक्ष कामकाज कसे चालते हे समजावून सांगितले. विद्यार्थिनी पोलीस स्टेशनतर्फे चॉकलेट वाटप करण्यात आले. विद्यालयाच्या सर्व विद्यार्थिनी व कर्मचारी यांनी ठाणेदार धोंडगे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ मंजुषा देशमुख यांनी ठाणेदार धोंडगे साहेब व त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी विद्यालयाच्या शिक्षिका कु पांडे, कु मरसकोल्हे, सौ थोरात, कु कावळे, कु गवई, श्री पोटे, श्री कावळे उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.